नमस्कार मंडळी, स्टार प्रवाह वाहिनीवरील ठरलं तर मग मालिकेत अर्जुनच्या बहिणीची भूमिका साकारणारी अभिनेत्री मोनिका दबडे म्हणजेच अभिनेत्री अस्मिता ही मालिकेत परतली आहे. मोनिकाने काही काळ मालिकेतून ब्रेक घेतला होता. आता ती पुन्हा सेटवर परतली आहे. ती तिच्या मुलीसह शूटिंगला परतली आहे. मोनिकाने फेसबुकवर काही फोटो शेअर करत ठरलं तर मग शूटिंग करत असल्याची माहिती चाहत्यांबरोबर शेअर केली. मात्र मोनिका आल्यामुळे बऱ्याच नेटकऱ्यांनी तिला सोशल मीडियावर खूप ट्रोल केलं आहे. तिने एका ट्रोलरला सडेतोड उत्तर दिलं आहे. एका महिलेने मोनिकाच्या पोस्टवर कमेंट केली आहे की, बंद कर तुझा नाटकीपणा, सरळ सरळ बोल ना पैशासाठी करतेस, अशी कमेंट मोनिकाच्या पोस्टवर एका महिलेने केली आहे. त्या महिलेला मोनिकाने मात्र सडेतोड उत्तर दिलं आहे. हो, पैशासाठीच करते, फुकट का करेल? तुम्हाला काय वाटतंय, मला काही EMI भरावा लागत नाही का? कसं चाललंय तुमचं, उत्तम चाललंय ना, असं ती एका युजरला म्हणाली. इतर काही लोकांनी मोनिकाच्या पोस्टवर निगेटिव्ह कमेंट दिल्या आहेत. ही का मालिकेत परत आली, काढून टाका तिला ह्या मालिकेतून. काहींनी तर मोनिकाला खूपच ट्रोल केलं आहे, पण काहींना मोनिका मालिकेत आल्यामुळे आनंदही झाला आहे. तर मोनिका मालिकेत परतल्याने तुम्हाला आनंद झाला का हे नक्की कमेंटमध्ये सांगा. मालिका विश्वातील अशाच नवनवीन अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.